शेतकरी मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचे मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जो माझ्या मागे तुम्हाला दिसतोय तो एकशे आठ जी व्हरायटी आहे सिजंटाची, त्या व्हरायटीचा प्लॉट आहे. माझा स्वतःचा घरचा प्लॉट आहे. वेळ नसतो पण ठीक आहे, एक व्हिजिटला वेळात वेळ काढून आलेलो आहे मी. मित्रांनो लक्षात घ्या, सध्या तरी जे काही क्लायमॅटिक कंडिशन होत्या ह्या वर्षीच्या त्या आपल्याला सर्वांना माहिती आहे, त्या प्रत्येक शेतकऱ्यांनी फेस पण केलेल्या आहे. आता अडचणीमध्ये साधारणपणे त्या साईडलाच आपली जी काय आहे ती आर्यन ती बघू शकता तुम्ही, आणि ह्या साईडला आपण जी काय एकशे आठ व्हरायटी आहे तिचं प्लांटेशन होतं ते बघू शकता. पूर्णपणे फ्रुटिंग अगदी प्रॉपर. समस्या फार जास्त होत्या. साधारणपणे जर सेटिंग पिरियडमध्ये जर विचार जर केला तर जो काही मागे पाऊस झाला अशा सेटिंग पिरियडमध्ये कंटिन्युअसली स्प्रे मॅनेजमेंट प्रॉपर ठेवली आणि प्लॉट सहसा तग धरून ठेवण्याचा मोठा प्रयत्न केला. पण आत्ता जर तुम्ही फ्रुटिंग बघितली, साईज एकसारखी वाढ, जी काही फ्रुटिंग संख्या आहे ती अतिशय सुंदर, अक्षरशः एका एका झाडावरती चांगली फ्रुटिंग आहे. मित्रांनो व्हरायटी सुंदर आहे, हरकत नाही व्हरायटीवरती बोलण्यात म्हणजे काय अडचण आहे, म्हणजे सुंदर व्हरायटी आहे. पण मग समस्या पण भरपूर आहे या व्हरायटीमध्ये. कारण आपण ज्यावेळेस प्लांटेशन केलं आणि प्लांटेशन केल्यानंतर ज्यावेळेस जे आपल्याला समस्या फेस झाल्या की खालची पाणी काढणे सुरुवातीच्या अवस्थेमध्येच आपण ब्रांचेसला हात नाही लावला, ब्रांचेसने काढल्या, पण सुरुवातीला जे काही खालची पाणी आहे ती खालची पाणी पूर्णपूर काढून घेतली आणि त्यानंतरच आपण मग जे काय पुढचे जे ब्रांचेस आहे टॉपिंगच्या काही प्रॅक्टिसेस केल्या. जे काय मुळात आता ह्या व्हरायटीला जी समस्या आहे तर मुळात जी समस्या आहे ती म्हणजे की ज्या पिरियडला साधारणपणे लक्षात घ्या, ज्या पिरियडला एक सेकंड फ्लश जो आहे तो पूर्णपणे सेट होऊन जातो आणि त्याच्यानंतर ॲटोमॅटिकली प्लॉटचा जो काही शेंडा आहे तो कुठेतरी थांबला जातो आणि थांबून गेल्यानंतर आपल्याला कुठेतरी वाढ आपल्याला थांबल्यामुळे खाली साईज होताना दिसते. ह्या व्हरायटीचे कॅरेक्टर आहे ते हा हाईट होत नाही, हाईट अगदी मापामध्ये असते. बऱ्याचशा विभागामध्ये हाईट पण देखील होते. आता गिरनाराचा जो काही भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला हाईट झालेली दिसते, का कारण तिथे नॅचरली कार्बनचा जो सोर्स आहे तो जास्त असतो आणि असा कार्बनचा सोर्स जास्त असल्यामुळे तिथे आपल्याला नॅचरली झाड वरती शूट काढताना दिसते. अशा ज्या विभागामध्ये डोंगर प्रदेश आहे त्या ठिकाणी तुम्हाला जी काही ही व्हरायटी आहे ही चांगल्या प्रमाणामध्ये तुम्हाला वरती सेटिंग वगैरे किंवा हाईट वगैरे प्रॉपर होताना दिसते. आता माझाच क्षेत्रामध्ये साधारणपणे दोन ते तीन प्रकारची माती आणि त्या दोन ते तीन प्रकारच्या मातीमध्ये वेगवेगळा परफॉर्मन्स मला ह्या व्हरायटीचा दिसला. आता ही पूर्णपणे काळी गडद माती आहे, तर इथे तुम्ही बघा आपण जसं जसं वरतून आलो तसं तसं इकडं शूट नवीन शूट आहे ते आपल्याला चांगले बघायला भेटले. वरती जिथं हलकी जमीन आहे तिथं आपल्याला या व्हरायटीची जे काही नवीन शूट आहे ते आपल्याला कमी दिसले.
अक्षरशः झाडावरती एकशे चाळीसपर्यंत देखील सेटिंग झालेली आहे. माझ्या फार्मरच्या ज्या फार्मर जे आहेत माझे, त्यांच्याकडेच देखील मी बघितलं की एकशे चाळीस, एकशे तीस, एकशे सत्तरपर्यंत देखील सेटिंग आहे. व्हरायटी सुंदर आहे. प्रॅक्टिसेस चेंज करण्याची गरज आहे. पहिल्या व्हिडिओपासून सांगतो, मीच एका व्हिडिओमध्ये टाकीत टाकलेलं होतं की जीवाणूजन्य करप्याचं इन्फेक्शन जास्त आहे. साधारणपणे तीन ते चार फवारण्या या या प्लॉटला पूर्णपणे आपण चुनामृत्यूच्या घेतलेल्या होत्या, जेणेकरून पानं आपल्याला चांगलं टिकून राहावं, पानाच पान चांगलं पावसामध्ये पानाने थोडा टक धरून राहावं, त्याच्यामुळे प्लॉट व्यवस्थित आहे. फ्रुटिंग पण चांगली झाली. तुम्हाला ही इन्फॉर्मेशन कशी वाटली हे कळवाच. ज्या शेतकरी बंधूंना ऑनलाईन मार्गदर्शन हवे आहे त्यांनी आजच आपला जो काय माझा नंबर आहे सत्याहत्तर सदुसष्ट नव्वद सदुसष्ट एकोणावीस त्या नंबरला संपर्क साधा. चला तर मग धन्यवाद.